congress मध्ये परत जायचं का याचा विचार करू. पदवीधर निवडणुकीतल्या विजयानंतर सत्यजित तांबेंचं मोठं वक्तव्य. काही लोकांकडे सत्यजित यांचं बोट. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत महाविकास आघाडीचे धीरज लिंगाडे विजयी. भाजपच्या रणजित पाटलांचा पराभव. भाजपकडून कसबा विधानसभा मतदारसंघासाठी खल सुरूच. रात्री उशिरापर्यंत नावं निश्चित होतील अशी सूत्रांची माहिती. चिंचवड पोटनिवडणुकीच्या उमेदवारीवरून वहिनी आणि दिरामध्ये रंगलं पोस्टर वॉर. जगतापांचे बंधू शंकर आणि पत्नी अश्विनी जगतापांच्या समर्थकांकडून पोस्टर वॉर. आमदारकीचाही अनुभव नसताना मुख्यमंत्री बनलेल्या पृथ्वीराज चव्हाणांमुळे राज्यातलं congress राष्ट्रवादीचं सरकार गेलं. विरोधी पक्षनेते अजित पवारांचं दैनिक लोकमतला दिलेल्या कार्यक्रमामध्ये परखड मत. येत्या रविवारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर. खासगी सोहळ्याच्या निमित्तानं दिल्ली दौऱ्यात भाजप नेत्यांची घेणार भेट. संजय राऊतांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना बजावली मानहानीची नोटीस. पुन्हा राणेविरुद्ध राऊत वाद रंगण्याची चिन्ह. मढमधील 49 बेकायदेशीर स्टुडिओ ईडीच्या रडारवर. बीएमसीकडे मागितला अहवाल. स्टुडिओ विरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यांचाही तपास सुरू. नवीन अभ्यासक्रम लागू करण्याच्या मागणीसाठी पुण्यात MPSC विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर. अभ्यासक्रम यंदाच लागू करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. भंडारा आणि गोंदियात धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. धान खरेदी प्रक्रियेला आणखी 15 दिवस मुदतवाढ देण्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निर्देश. घर खरेदीदारांची फसवणूक करणाऱ्या विकासकांना धडा शिकवण्यासाठी महारेरामार्फत वॉरंट. 118 प्रकरणांमध्ये विकासकांकडून 110 कोटी 56 लाख रुपयांची भरपाई. आग्रा किल्ल्यावर शिवजयंतीला परवानगी नाकारल्यानं मराठा संघटना आक्रमक. औरंगाबादमध्ये मराठा संघटना कार्यकर्त्यांनी केलं आंदोलन. आणि मुंबईत दहशतवादी हल्ल्याची धमकी, एनआयएला आला धमकीचा ईमेल. देशातील विविध शहरांना अलर्ट जारी.